सिन्नर तालुक्यात कायदा सुव्यवस्था राखू न शकणारे मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मंत्रिपदाचा व आमदारकीचा राजीनामा द्यावा, शरद शिंदे पाटील. सिन्नरमध्ये दिवसाढवळ्या नगरसेवकाच्या मुलावर गोळीबार, महिलांची नवरा सावत्र मुलांकडून छळवणूक, विधवा महिलेची शेतातील पिके दिवसाढवळ्या गावचे गुंड चोरतात, उमेदवार यांच्या गाड्या फोडणे, सभा अडवणे अशा दादागिरी करणाऱ्या माणिकराव कोकाटे यांच्या कार्यकर्ते यांचा बंदोबस्त व्हावा यासाठी सिन्नर संघर्ष समिती स्वराज्य पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष शरद शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ केले धरणे आंदोलन. तेवीस डिसेंबर रोजी साडे अकरा वाजता ते एक वाजेपर्यंत धरणे आंदोलन केले. सिन्नर संघर्ष समिती व महाराष्ट्र स्वराज्य पार्टी सिन्नर यांनी धरणे आंदोलन करत निवेदन दिले. तहसीलदार यांना हे निवेदन देण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक सिन्नर सं या संदर्भात प्रहारच जनशक्ती पक्षाचे प्रमुख कैलास दातार यांनी या गोष्टींचं खंडन केलं असून तालुक्यात सुव्यवस्था अबाधित असल्याचे सांगितले आहे. मागील झालेल्या गोळीबारात संबंधित आरोपींना पकडण्यात आले असून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असे सिन्नर पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांनी आश्वासन दिले. त्यामुळे राजकीय विरोधक आपली पोळी भाजून घेण्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप करून आमदार खासदार यांना बदनाम करत आहेत, अशा आशयाची नोटीस कैलास दातीर यांनी काढून शिंदे यांच्या आंदोलनाचे खंडन केले आहे. Maharashtra Satbara news, Sinnar.
तरी सुद्धा कारवाई होत नाही. मग आम्ही माणिकराव कोकाटेचा राजीनामा का मागू नये? म्हणून आम्ही आज सिन्नरकर माणिकराव कोकाटेचा राजीनामा मागतो. त्याचबरोबर खासदार राजूभाऊ वाजे यांचा पण राजीनामा मागतो आणि माणिकरावाला मंत्रीपद देऊ नये हा आमचं इथं आज म्हणणं आहे. का द्यावा मंत्रीपद? का माळी समाजाचा पोरा गोळीबार केला म्हणून कोणी आवाज उठवत नाही? माळी समाजाची मतं चालतात का? दलितांवर अन्याय होतो त्याची मतं चालतात का? महिलांचे तुम्हाला मतं चालतात? मग महिलांना न्याय द्यायचं काम कोणाचं आहे साहेब? त्यांना आम्ही मतं देतो. यांनी गोरगरिबाच्या समस्या सोडवल्या जाय पाहिजेत. हे समस्या सोडवत नाही म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागतंय. आणि म्हणून साहेब आमची तुमच्याकडे आज घटना ज्यांनी लिहिली, ज्यांनी संविधान लिहिलंय त्यांच्या पुतळ्याजवळ, महात्मा त्यांच्या पुतळ्याजवळ आम्ही धरणे आंदोलन केलंय आणि तुमच्यापुढे आम्ही मागणी ठेवत आहोत. आमची मागणी तुम्ही वरिष्ठांपर्यंत पोहोचवावी, मुख्यमंत्री गृहमंत्र्यांपर्यंत पोहोचवावी आणि या सिन्नरमधील दहशतवाद, दादागिरी याचा बंदोबस्त झाला पाहिजे, महिलांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विनंती आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.